हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 4 ऑक्टोबर 2024 शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि 4 ऑक्टोबर रोजी नवरात्रीची तिसरी माळ आहे. आपण 9 दिवसाचा नवरात्रोत्सव साजरा करत आहोत, त्याच्यात तिसरी माळ 4 ऑक्टोबर रोजी आहे. तर आपण जसं शारदीय नवरात्रोत्सवात आई भगवतींच्या 9 रूपांची पूजा प्रत्येक दिवशी करत असतो, तर तिसऱ्या दिवशी आपण नवदुर्गेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा करतो. माता चंद्रघंटा यांची महती अपार आहे. देवींना चंद्रघंटा नाव का पडलं किंवा त्यामागची कथा काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर देवींची पूजा कशी करायची हे आपण बघणार आहोत. आई चंद्रघंटा यांच्या पूजेने घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते. तर त्याची एक विशिष्ट पद्धत आहे, तीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रोत्सव का साजरा केला जातो हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महिषासूर नावाच्या राक्षसांची मोठी दहशत झाली होती. त्या दहशतीमुळे तिन्ही जगात अगदी खळबळ माजली होती. देवांनी केलेल्या अपार शक्तीमुळे महिषासूर हा खूप शक्तिशाली झाला होता. तो आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून स्वर्गावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करू पाहत होता. या प्रयत्नात त्याला जवळपास यशसुद्धा आलं होतं. त्यावेळी स्वर्गातील देवता भयभीत झाले. खुद्द राजा इंद्रसुद्धा काळजीत पडले होते. महिषासुराला स्वर्गाचं सिंहासन मिळवायचं होतं. त्यावेळी सर्वांनी ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांची मदत मागितली, त्यांची याचना केली. ब्रह्मदेव म्हणाले, सध्या महिषासुराचा पराभव करणे सोपे नाही, त्यासाठी आपण सर्वांना महादेवांचा आश्रय घ्यावा लागेल. त्यावेळेस सर्व देव प्रथम सृष्टीचे निर्माते भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि त्यांची संमती घेऊन ते सर्व कैलास पर्वताकडे निघाले. महादेवांची भेट घेतली. राजा इंद्रांनी महादेवाला आपली समस्या सांगितली. इंद्रांचे शब्द ऐकून महादेव म्हणाले आणि महादेव संतापले सुद्धा. महिषासूर आपल्या शक्तीचा चुकीच्या मार्गाने वापर करत आहे, याची शिक्षा महिषासुराला भोगावीच लागेल. त्यावेळी भगवान विष्णू आणि ब्रह्माजी देखील क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधातून एक तेज प्रकट झालं. हे तेज म्हणजे ऊर्जा त्यांच्या मुखातून प्रकट झाली. या ऊर्जेतून एक देवी प्रकट झाली. त्यावेळी भगवान शिवांनी आपलं त्रिशूळ मातेला दिलं, भगवान विष्णूंनी आपलं सुदर्शन चक्र दिलं, इंद्राने घंटा दिली. अशा प्रकारे सर्व देवांनी आपली शस्त्रे देवीला दिली. त्यानंतर माता चंद्रघंटा यांनी त्रिमूर्तीची परवानगी घेतली आणि महिषासुराला युद्धासाठी आव्हान दिलं. पुढे माता चंद्रघंटा आणि महिषासूर यांच्यात भयंकर युद्ध झाले. या युद्धात महिषासूर देवीपुढे टिकू शकला नाही. त्यावेळी मातेने महिषासुराचा वध करून तिन्ही जगाचं रक्षण केलं. तिन्ही लोकांमध्ये देवीची स्तुती झाली. प्राचीन काळापासून चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. चंद्रघंटा माता आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात, तसेच सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करतात. त्यामुळे शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आई चंद्रघंटा देवीची भक्तिभावाने पूजा करण्याची प्रथा पडली आहे.
आई चंद्रघंटांचं जे रूप आहे ते आपले जे त्रिदेव आहेत, त्रिमूर्तींची प्रतिकृती म्हटलं तरीही चालेल. देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान केलेले आहेत. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असतं. देवीच्या या रूपाचा नामोच्चाराने मात्र आपले मन सजग होऊन आपलं मन नियंत्रणात येतं. तेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात. तेव्हा आपलं मन, आपलं व्यक्तिमत्व आकर्षक बनतं. त्याच्यामुळे चंद्रघंटा देवींच्या भक्तीने आपलं मन जे आहे ते नियंत्रित येतं, आपल्या आयुष्यात स्थिरता येते. त्यामुळे आपण चंद्रघंटा देवींची तिसऱ्या दिवशी आवर्जून पूजा केली पाहिजे. आता आपण पाहूया देवी चंद्रघंटा यांची उपासना तिसऱ्या दिवशी कशी करायची. तर सगळ्यात आधी शुचिर्भूत होऊन आपण आई चंद्रघंटांची पंचोपचार पूजा करायची आहे. अक्षता, गंध, धूप, पुष्प अर्पित करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी देवी आईला दूध किंवा दुधाने बनवलेला कुठलाही एका पदार्थाचा आपल्याला भोग लावायचा आहे आणि ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. अगदी साधी सोपी पूजा आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा या नवदुर्गांच्या तिसऱ्या रूपाची पूजा करायला विसरू नका. आई भगवती तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.